Samarth Patil Blogger.
नमस्कार मित्रांनो, मी समर्थ पाटील, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. आपले चॅनल नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज आहे महागणपतीचा दिवस आणि आज आपण आलो चिनेर गावात महागणपतीचे बाप्पाचे पाय पडायला. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येईल. तर चला.
इथून आतमध्ये एंटर करायचा रस्ता आहे आणि तशी साईडला बोर्ड लावलेला आहे, बघू शकता. आणि इथेशी पार्किंगचा आहे, इथेशी सगळ्या गाड्या पार्किंगला तुम्ही लावू शकता मित्रांनो. आणि पार्किंग बघा पूर्ण भरलंय, म्हणजे आज गर्दी असेल. आणि तसाच गर्दी बघून मी हैराण झालो आणि लागलो पहिल्यापासून गर्दीन रांगेन दर्शनासाठी. आणि एवढी मोठी गर्दी तुम्ही बघितली असेल तर तुम्ही बोलत असाल का भाविक भक्तांची किती श्रद्धा असेल गणपती बाप्पावर. आणि चिनेरचा महागणपती बाप्पा नवसाला पावतो, त्यामुळे भाविक भक्तांची खूप यावर बाप्पावर श्रद्धा आहे. त्या कारणामुळे इथेशी भाविक भक्त दर्शनाला दर संकष्टी चतुर्थीला येतात आणि दर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी इथेशी खूप अशा मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. आणि आता इथेशी भजन कीर्तन चालू आहे. इथेशी खूप अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे, ते पण बाप्पाची. एवढी छान वाटते ना का मन प्रसन्न झाला माझा रांगोळी बघून. इथेशी भाविक भक्त स्वखुशीने बाप्पाला पैसे देतात. इथेशी भाविक भक्तांची गर्दी तुम्ही बघू शकता. एवढी गर्दी भाविक भक्तांची बाप्पाच्या दर्शनासाठी. मग तुम्ही पण नक्की या चिनेर गावात श्री महागणपतीचे दर्शन घ्यायला.
इथशी रांगेत राहून मला झालेला आहे 1 तास आणि अजून काही दर्शनाला गर्दी तुम्ही बघू शकता खूप आहे. आणि इथशी डोनेशन चालू आहे. गणपती बाप्पाला जे पण कोण पण पैसे देतात ते इथशी सर्वांची नावं बिवे लिहून घेतात. संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते चिनेरला, कारण की संकष्टी चतुर्थी महिन्यातनं एकदाच येते आणि गणपतीचा वार पण असते. त्या कारणामुळे इथेशी चिनेर गावात खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह साजरा केला जातो आणि त्यामुळेही इथेशी चिनेर गावात खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. आणि भाविक भक्तांचं प्रेम आणि भाविक भक्तांची श्रद्धा या कारणामुळे या गणपती बाप्पाचे दर्शन करायला सर्व लोक इथेशी येतात. आता आपण चाललेलो आहोत गणपती बाप्पाचा दर्शन करायला. तर चला, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये अशाच कंटिन्यू राहिलात त्यामुळे तुमचं धन्यवाद. आणि जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून चिनेर गावातील महागणपतीचे तुम्ही दर्शन घ्या. सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया. माझं तर दर्शन बिर्शन करून झालेलं आहे आणि इथं भाविक भक्तांची गर्दी पण खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. आता इथंशी हनुमान मंदिर आहे साईडलाच, तर इथंशी आता दर्शन करायला आलेलो आहोत हनुमान मंदिराचं. जय बजरंगबली. आणि त्याच्या समोर इथेशी लागून मार्केट भरलेलं आहे. इथेशी सर्व स्थानिक लोकांना उत्पन्नाचा या झालेला आहे. गणपती बाप्पामुळे त्यांना रोजगार निर्मितीचा साधन मिळालेला आहे आणि गणपती बाप्पामुळे त्यांना रोजगार निर्मिती आणि पैसा प्राप्त होत आहे.
इथं सर्व काका, मावश्या, आत्या, ताई सर्व अशा भाजीपाला, कांदे, बटाटे, करांदे अशा पद्धतीचे साधन त्यांच्या वस्तू विकत आहेत. एक प्रकारे तुम्ही उरण गावात बोलू शकता का उत्सव साजरा केला जातो गणपती बाप्पाचा. आणि तशी हारबीर विकायला आहेत आणि अशा इत्यादी वस्तूंचा मिळतात. आणि इथशी रोजगार निर्मिती उपलब्ध झालेले स्थानिक लोकांना. तर स्थानिक लोकांना गणपती बाप्पामुळे स्थानिक लोकांना उत्पन्न मिळाला आणि रोजगार निर्मितीचा साधन झालेला आहे. आणि बाहेरनं मंदिर खूप असं सुंदर दिसत आहे आणि क्लायमेट पण खूप छान झालेलं आहे. तर इथशी मी पेंटिंग चित्रकला शैली बघायला आलेलो आहे आणि चित्रकला एवढी छान वाटत आहे आणि हा गणपतीचा बाप्पाचा चित्र खूप छान असा वाटत आहे. एवढे छान छान चित्र इथशी पेंटिंग्स विकायला होत्या. ही चित्रकला जेवढी तुम्हाला सुंदर आणि जेवढी तुम्हाला छान वाटते तेवढीच त्याच्या पाठीमागे चित्रकलाची हात असते, कारण की चित्रकला बनवलं तुम्हाला सोपं वाटते तेवढं कठीण असतं. आणि तुम्ही इंस्टाग्रामवर असाल तर मला फॉलो करा. माझ्या आयडीचं नाव आहे Samarth Patil blogger. तर मी यावर शॉर्ट कंटेंट टाकतो, कॉमेडी ब्लॉग टाकतो, तर तुम्ही जाऊन मला नक्की फॉलो करा आणि सपोर्ट करत राहा. आणि आपली सेकंड आयडीचं नाव आहे ऑफिशियल पाटील एडिटर. त्या अकाउंटवर मी एडिटिंगच्या रील्स टाकतो. त्या अकाउंटचं नाव आहे ऑफिशियल पाटील एडिटर 3152. तर नक्की जाऊन फॉलो करा दोन्ही आयडीना. आणि हा तल्याच्या समोरील परिसरात लागलेला मंदिर आहे. या परिसरात शंकराचं मंदिर आहे. तर चला, आणि अशी छानशी मूर्ती शंकराची आहे. इथेशी तुम्ही येणार तर तुमचं मन एकदम प्रसन्न होणार आणि सर्व शांतता सुखसुविधा प्राप्त होणार. आणि तुम्ही इथेशी बघू शकता श्वान पिंडीवर पाया पडत आहे शंकराचे. सर्वांनी कमेंटमध्ये बोला हर हर महादेव. कमेंटमध्ये बोला हर हर महादेव.
हे तुम्ही थोर माणसे बघत आहात, याही महा आंदोलन केले आहे आणि यांची प्राणाचे बलिदानही स्वतःही दिलेले आहे. हे जंगलासाठी सत्याग्रह करत होते इथले स्थानिक लोकांसाठी. आणि इथला परिसर खूप मोठा असा आहे, तर इथेशी बसायला जागा बिगा आहे. तर इथेशी तुम्ही येऊन शांत निसर्गाला पाहत तुम्ही आनंद घेऊ शकता. या थोर माणसाई 25 सप्टेंबर 1930 साली याई जंगल सत्याग्रह आंदोलन प्राप्त झाला, याई प्राणाचे बलिदान दिली.
तर मित्रांनो, आपल्याला इथेशी आपले दादा भेटलेले आहेत युट्यूबर. तुम्ही बघू शकता.
आम्ही रायगडकर आणि रायगडकर मिलिंद पाटील आणि भावाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सुंदर व्हिडिओ बनवतोय, त्याला सपोर्ट करा. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
Thank you.
आणि इथेशी छोटे मुलांचे खेळणे बिळणे विकायला होते आणि इथेशी पाणी पण होते छोटे मुलांसाठी खेळण्यासाठी. अशा प्रकारे चिनेर गावातील महासंकष्टी चतुर्थीच्या दिवशी इथेशी उत्सव साजरा केला जातो. आणि त्या थोर माणसांची स्थापना 25 सप्टेंबर 2005 साली झाली. मी तुम्हाला आता थोडक्यात गणपती बाप्पाची स्टोरी सांगत आहे. जो तुम्ही व्हिडिओमध्ये तलाव बघितला असाल, त्या तल्यामध्ये एकदा स्वप्नात त्याच्या याला मूर्ती, तर तो गेला तल्यात बघायला, तर त्याला गणपती बाप्पाची मूर्ती मिळाली. ती आधी मूर्ती एकदम छोटी होती, मग ती तशी तशी हळू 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 वाढत गेली आणि एकदम मोठी झाली. अशा प्रकारे चिनेर गावातील महागणपती बाप्पाची मूर्तीची स्टोरी आहे. ही स्टोरी मी तुम्हाला एकदम शॉर्ट फॉर्ममध्ये सांगितलेली आहे. तर तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये ऐकायची असेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता. मित्रांनो, तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching.